फटाक्यांची माळ, विजेची रोषणाई, पणत्यांची आरास, उटण्याची आंघोळ, रांगोळीची रंगत, फराळाची संगत, लक्ष्मीची आराधना, भाऊबीजेची ओढ, दीपावलीचा सण आहे खूपच गोड. दीपावलीच्या मंगलमयी शुभेच्छा. दीपावली भाऊबीज निमित्त भोकरदन तालुक्यासह परिसरातील सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा. सौ यशोदाबाई लक्ष्मण मामा मळेकर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक भोकरदन, सावित्रीबाई फुले महिला अर्बन क्रेडिट सोसायटी लिमिटेड अध्यक्षा, वालसावंगी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. शुभेच्छुक श्री लक्ष्मण मामा मळेकर, माजी सभापती, पंचायत समिती भोकरदन, जिल्हा कार्यकारिणी सदस्य तथा भारतीय जनता पार्टी जालना.